हॅलो, नमस्कार, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर श्रावणाच्या सोमवारी आपण भगवान शंकरांची पूजा करत असतो व त्यांना शिवमूठ अर्पण करत असतो. तर ही शिवमूठ का अर्पण केली जाते, तर यामागे एक कहाणी आहे, कथा आहे. ती अशी: आटपाट नगर होतं, तिथं एक राजा होता. त्या राजाला चार सुना होत्या. तीन आवडत्या होत्या तर एक नावडती होती. आवडत्या सुनांचा तो चांगला प्रतिपाळ करे, परंतु नावडतीला जेवायला उष्ट, नेसायला जाडं भरडं, राहायला गुराचं बेट दिलं, गुराख्याचं काम द्यायचा. पुढं श्रावण मास आला, पहिला सोमवार आला. ही राणी गेली. नागकन्या देवकन्यांची भेट झाली. त्यांना विचारलं, बाई बाई कुठे जाता? महादेवाच्या देवळी जातो, शिवामूठ वाहतो. यानं काय होतं? ती राणी बोलली, भ्रातराची भक्ती होते, इच्छित कार्य सिद्धीत जातं, मुलं बाळं होतात, नावडती माणसं आवडती होतात, वडील मनुष्यांपासून सुखप्राप्ती होते. मग त्यांनी हिला विचारलं, तू कोणाची कोण? मी राजाची सून, असं ती बोलली. तुमच्याबरोबर येते. आणि त्यांच्याबरोबर देवळात गेली. नागकन्या देवकन्या वसा वसू लागल्या. नावडती म्हणाली, काय ग बायांनो वसा वसता? त्या म्हणाल्या, आम्ही शिवमुठीचा वसा वसतो. त्या वशाला काय करावं लागतं? त्या सांगू लागल्या. मूठ चिमूट तांदूळ घ्यावे, शिवराई सुपारी घ्यावी, गंध फुलं घ्यावं, दोन बेलांची पानं घ्यावी, मनोभावे पूजा करावी, हाती तांदूळ घ्यावे आणि तोंडानं शिवा शिवा महादेवा, माझी शिवामूठ ईश्वरा देवा, सासू सासऱ्या दिराभावा नंदा जावा भ्रतरा, नावडती आहे ती आवडती कर रे देवा, असे म्हणत तांदूळ वाहावेत. संध्याकाळपर्यंत उपवास करावा. उष्टमाष्ट खाऊ नये, दिवसा निजू नये. उपवास नाही निभावला तर दूध प्यावं. संध्याकाळी आंघोळ करावी, देवाला बेल व्हावा आणि मुकाट्यानं जेवण करावं. हा वसा पाच वर्ष करावा. पहिल्या सोमवारी तांदूळ, दुसऱ्यास तीळ, तिसऱ्यास मूग, चौथ्यास जव आणि पाचवा आला तर सातू शिवामुठीकरिता घेत जावे. पहिल्या सोमवारी सगळं साहित्य नागकन्यांनी देवकन्यांनी दिलं आणि दुसऱ्या सोमवारी हिला घरून आणायला सांगितलं. त्या दिवशी हिनं मनोभावे पूजा केली, सारा दिवस उपवास केला. जावानंदांनी उष्टमाष्ट खायला दिलं, तिनं ते गाईला दिलं, शंकराची आराधना केली आणि दूध पिऊन निजून गेली. पुढं दुसरा सोमवार आला. नावडतीनं घरातून सर्व सामान मागून घेतलं. पुढं रानात जाऊन नागकन्यांबरोबर मनोभावे पूजा केली आणि शिवा शिवा महादेवा, माझी शिवमूठ ईश्वरा देवा, सासू सासऱ्या दिरा भावा नंदा जावा भ्रातरा, नावडती आहे ती आवडती कर रे देवा, असं म्हणून तीळ वाहिले. सारा दिवस उपवास केला, शंकराला बेल वाहिला, दूध पिऊन निजून राहिली. संध्याकाळी सासऱ्यानं विचारलं, तुझा देव कुठे आहे? नावडतीनं जबाब दिला, माझा देव फार लांब आहे, वाटा कठीण आहेत, काटे कुटे आहेत, साप वाघ आहेत, तिथं माझा देव आहे. पुढं तिसरा सोमवार आला. तिनं पूजेचं सामान घेतलं, देवाला जाऊ लागली. घरची माणसं मागं चालली.
नावडते, तुझा देव दाखव म्हणू लागली. नावडतीला रोजचा सराव होता. तिला काही वाटलं नाही. यांना काटे कुटे पुष्कळ लागले. त्यांना नावडतीची दया आली. आजपर्यंत रानात कशी येत असेल कोण जाणे. नावडतीला चिंता पडली. देवाची प्रार्थना केली. देवाला तिची करुणा आली. नागकन्या, देवकन्या यांसह वर्तमान देऊळ सुवर्णाचं झालं. रत्नजडितांचे खांब झाले. स्वयंभू महादेवाची पिंड झाली. सगळ्यांनी देवाचं दर्शन घेतलं. नावडती पूजा करू लागली. गंध फुलं वाहू लागली. नंतर मूग घेऊन शिवा शिवा महादेवा, माझी शिवामूठ ईश्वरा देवा, सासू सासऱ्या दिरा भावा नंदा जावा भ्रतरा नावडती आहे ती आवडती कर रे देवा, असं म्हणून शिवांना वाहिले. राजाला मोठा आनंद झाला. नावडतीवर प्रेम वाढलं. दागिने लिहायला दिले. खुंटीवर पागोटं ठेवून तळ पाहायला गेला. नावडतीची पूजा झाली. पूजा झाल्यावर सगळी माणसं बाहेर आली. इकडे देऊळ अदृश्य झालं. राजा परत आला. पागोटं देवळी राहिलं म्हणून देवळाकडे आणायला गेला. तो तिथे एक लहान देऊळ आहे. तिथे एक पिंड आहे. वर आपण केलेली पूजा आहे. जवळ खुंटीवर पागोटे आहे. तेव्हा त्यानं सुनेला विचारलं, हे असं काय झालं? माझ्या गरिबाचा हाच देव. मी या देवाची प्रार्थना केली, त्यानं तुम्हाला दर्शन दिलं. सुनेमुळं देव भेटला म्हणून तिला पालखीत घालून घरी आणलं. नावडती होती ती आवडती झाली. जसा तिला शंकर प्रसन्न झाला तसा तुम्हा आम्हा सर्वांना होवो. ही साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.